मतदारी मतदार यादीमध्ये शंभर टक्के घोळ झालेला आहे. हा मुद्दा राहुल माननीय राहुलजीने तो उचललाच उचलला, त्याच्या पूर्वी सुद्धा हा हा मुद्दा आम्ही विशेषतः राजुरा विधानसभे संबंधामध्ये उचलला. मी लेखी तक्रार माननीय आमचे निवडणूक अधिकारी जे असते राजुऱ्याचे त्यांच्याकडे केली होती की बाबा रोज हजारो मतं इथं एनरोल होऊन राहिलेले आहे, तर तुम्ही ते तपासलं पाहिजे. तर त्या माझ्या तक्रारीवर त्यांनी काय केलं की जवळपास सहा हजार आठशे पन्नास मतं वगळली. ते वगळलेली मतं यादी पण माझ्यापाशी आहे. ते वगळलेली मतापैकी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतं ही कुठं तेलंगणातली, कुठं छत्तीसगडची, कुठं मध्य प्रदेशची, कुठं गुजरातची अशी मतं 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 आहे. ती एकही मत स्थानिक लोकांचं नाही आहे. परंतु सहा हजार आठशे पन्नास मतं वगळल्यानंतर सुद्धा जी अकरा हजार ते अकरा हजार पाचशे समथिंग जी मतं होती ती काही वगळली नाही. मग नंतर आम्ही जी हे जे सहा हजार आठशे पन्नास मतं वगळली त्याच्यावर तहसीलदार आणि एस डी ओला म्हटलं की तुम्ही याच्यावर का कारवाई केली, कोणी एनरोल केली मतं हे? तर त्यांनी हे सांगितलं की बा आम्ही तहसील एफ आय आर रजिस्टर केला तहसीलदार ठाण्यामध्ये. एफ आय आर रजिस्टर केल्यानंतर त्या पी आयला एस पीला दोनदा भेटलो मी, तर म्हणे हम वो डाटा मंगाया मंगा मंगा है म्हणे हमने. तो कोणता डाटा मंगा है? तर जे काही त्यांनी I P L address वगैरे मागितलं ते काही निवडणूक आयोगाने त्याला दिले नाही. तर त्यांचं म्हणणं पोलीसचं असं आहे की जोपर्यंत निवडणूक आयोग आम्हाला काही माहिती देत नाही आम्ही कुठली कारवाई करू शकत नाही. तर म्हणून हा मुद्दा आम्ही उपस्थित केला की बा असे फेक वोटर जे आहे, सन्माननीय आमचे नेते राहुल गांधींनी जे कर्नाटकच्या बद्दल मुद्दा उपस्थित केला तसाच मुद्दा हा महाराष्ट्रात पण घडला असेल, राजुरामध्ये जसा घडला तसा महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये घडला असेल. कारण अशा प्रकारचे मतदार नोंदवून हे जे लोक निवडून येत असेल तर मग कार्यकर्त्याला काम करण्याची आवश्यकता राहणार नाही.
या संदर्भात अधिकृत माहिती आपल्याला निवडणूक आयोग देईलच, पण माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी डिलिशन कोणतं झालं नाही. फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता, तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
लोकसभेमध्ये म्हणजे पाच महिन्यापूर्वी जी लोकसभा झाली होती त्याच्यामध्ये राजुरा मतदारसंघातून काँग्रेसला मोठा मताधिक्य इथून मिळालं होतं आणि पाच महिन्यात असं काय झालं की सहा हजार मतं वाढली?
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने फेक नॅरेटिव्हचा आधार घेऊन ती निवडणूक जिंकली, लोकांना संभ्रमित केलं, संविधानाचा त्या ठिकाणी हवाला दिला. परंतु नंतरच्या सहा महिन्यामध्ये भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हा संभ्रम दूर केला आणि सहा महिन्यामध्ये जे विविध विकासाची कामं केली, त्यामध्ये लाडक्या बहीण असेल, ज्या ठिकाणी मुलींचं शिक्षण मोफत असेल, एस टीचा मोफत प्रवास असेल, अशा अनेक लोकोपयोगी योजना सरकारने आणल्या आणि लोकांनी जनतेने त्यावर विश्वास दाखवला. यासोबतच खरं तर काँग्रेस ज्या ठिकाणी जिंकते तेव्हा ई व्ही एम चांगलं राहते, तेव्हा काही होत नाही, पण ज्या ठिकाणी काँग्रेस हारते मात्र त्या ठिकाणी मात्र ते खापर फक्त ई व्ही एमवर फोडतात. म्हणजे कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकते तिथं काही प्रॉब्लेम नाही, तेलंगणात काँग्रेस जिंकते तिथं काही प्रॉब्लेम नाही, पण महाराष्ट्रामध्ये भाजप जिंकल्याबरोबर त्या ठिकाणी मात्र मग ई व्ही एम आणि बाकीच्या गोष्टी काँग्रेसचे नेते हे हेतू पुरस्पर लोकांना भ्रमित करण्याकरता नेहमी पुढे करत असतात. खरं तर हा त्यांचा आरोप अगदी चुकीचा आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना त्याचं आव्हान दिलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे निवडणूक आयोगाने काँग्रेसच्या नेत्यांना बोलावलं होतं, पण तेव्हा मात्र काँग्रेसचे नेते जात नाही तिथं आणि मात्र मीडियाच्या माध्यमातून फक्त त्या ठिकाणी लोकांसमोर भ्रमित करून सनसनाटी पसरवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मीडियाला सुद्धा माहीत आहे की जेव्हा त्यांनी आरोप केले निवडणूक आयोगाने काँग्रेसच्या नेत्यांना बोलावणं केलं, पण तेव्हा मात्र काँग्रेसचे लोक त्या ठिकाणी निवडणूक आयोगासमोर गेले नाही, पण मात्र मीडियामध्ये येऊन फक्त मग त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर आरोप करणं हे त्यांचं नेहमीची सवय होऊन बसली आहे.